सातबारा जमिनीचं काहीही काम असू द्या, सर्वात आधी तुम्हाला लागणारं कागदपत्र म्हणजे त्याचा सातबारा. या सातबाराच्या आधारे त्या जमिनीची पूर्ण इत्यंभूत माहिती तुम्हाला मिळत असते. जमीन किती आहे, कशी आहे, त्याच्यावर कोणाचं नाव आहे, काही बोजा चढवला, अशा वेगवेगळ्या गोष्टी असतात. त्या सातबाराबद्दल आपण पूर्ण माहिती देणार आहोत, ज्याच्यामध्ये दोन प्रकारचे सातबारा सध्या आपल्याला online पद्धतीने मिळतात. नॉर्मल सातबारा जो असतो तो एक आणि डिजिटल या स्वरूपातला एक सातबारा. दोन्हीमधला फरक काय, फायदा काय, तोटा काय, दोन्हीतला कुठला चांगला असतो किंवा कुठल्यामध्ये तुम्हाला जास्त बेनिफिट मिळतं, या दोन्हीचा अभ्यास करून त्याच्याबद्दल पूर्ण माहिती देणार तो हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपलं Purva Infotechमध्ये. इथे मिळेल माहिती तुम्हाला पूर्ण मराठीमध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सरकारने आधी जो काही सातबारा म्हणजे आपल्या जमिनीची नोंद असायची ती हस्तलिखित स्वरूपात होती. म्हणजेच त्या त्या गावचा किंवा शहरी भागात असेल तर त्या एरियातला संबंधित जे अधिकारी असतात भूमी अभिलेख, त्यांच्या अंडर पूर्ण त्याचा जो डेटा असेल त्या प्रत्येक जमिनीचा, त्याच्यामध्ये गट नंबर, सर्वे नंबर असे डिवाइड केलेले, तो डेटा हस्तलिखित स्वरूपात होता, ज्याच्यामुळे त्यात वेळ जायचा खूप, त्याचप्रमाणे लोकांच्या रांगा लागायच्या सातबारा घेण्यासाठी. त्यामुळे सरकारने नंतर निर्णय घेऊन मागील 10 वर्षापासून त्याचं online स्वरूपात सातबारा तयार केला. त्याच्यामध्ये पण थोड्या त्रुटी होत्या, म्हणजे सातबारा तुम्ही प्रिंटआउट जरी काढली तर त्याच्यावर तलाठ्याचा सही शिक्का घेणं गरजेचं होतं. त्यामुळे त्याच्यात परत बदल करून त्याला डिजिटल या स्वरूपात एक सातबारा तयार करण्यात आला, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला कुठल्याही स्टॅम्पची किंवा साईनची गरज नाही आहे. तो online काढलेला सातबारा प्रत्येक ठिकाणी ग्राह्य धरला जाईल असं सरकारने नमूद केलं. तरीही सध्या तुम्हाला जुन्या फॉर्मॅटमधील एक असाही सातबारा मिळतो ज्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअरली मेन्शन असतं की हा लिगली चालणार नाही आहे, परंतु त्याचाही खूप फायदा आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहेच. त्याचबरोबर तुम्हाला डिजिटल स्वरूपातला सातबारा हाही कसा काढायचा तेही सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण जो नॉर्मल स्वरूपातला सातबारा आहे तो कसा बघायचा, त्याचे प्लस मायनस पॉईंट काय आहेत त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यासाठी गुगलला तुम्ही जस्ट सातबारा असं सर्च केलं तर पहिलीच लिंक ओपन होईल, bhulekh.mahabhumi.gov.in. ही वेबसाईट तुम्हाला स्टार्टिंगला ओपन होईल. त्याच वेबसाईटला तुम्ही क्लिक करा. ही वेबसाईट जेव्हा ओपन होते त्या वेबसाईटचा इंटरफेस काहीसा अशा प्रकारे दिसेल, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा लोगो आणि त्याखाली महाराष्ट्र राज्याचा जो काही नकाशा आहे तो प्रॉपर जिल्ह्याने इथं मेन्शन केलेला आहे. पण तुम्ही नीट बघितलं तर तुमच्या लक्षात येईल काही जिल्ह्यांना वेगवेगळ्या कलरने हायलाईट केलेलं आहे. ते का केलेलं आहे त्याच्या खाली एक सूची जसं आपण म्हणतो तर ते पण दिलेलं आहे. प्रत्येक कलरचा एक वेगळा विभाग दिलेला आहे. जसं ग्रीनमध्ये पुणे आहे, त्याच्यामध्ये जे काही जिल्हे असतील, 5 जिल्हे आहेत, त्यांचा मिळून एक विभाग, असे वेगवेगळ्या 6 कलरचे 6 विभाग आहेत महाराष्ट्रामध्ये, ज्याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे त्यांनी. त्याप्रमाणे तुम्हाला राईट साईडला त्या विभागाचं नाव क्लिक करण्यासाठी एक ड्रॉपडाऊन बॉक्स मिळेल. त्या ड्रॉपडाऊन बॉक्समध्ये तुम्हाला जो काही विभाग पाहिजे, तुमच्या ज्या जिल्ह्यानुसार तुम्हाला सातबारा काढायचा आहे त्या जिल्ह्याचा जो कलर असेल त्या कलरनुसार, त्याचबरोबर त्या कलरमध्ये कुठल्या तरी एका जिल्ह्याला त्या विभागाचं नाव दिलेलं आहे, तो तुम्हाला त्या ड्रॉपडाऊन बॉक्समध्ये सिलेक्ट करायचा आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला इथं दिसतंय 6 नावं ड्रॉपडाऊन बॉक्समध्ये दिसतात. त्यातील जे काही तुम्हाला विभाग घ्यायचा आहे ते तुमच्या जिल्ह्यानुसार ते तुम्ही घेऊ शकता. तो विभाग घेतल्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये स्पेशली त्या विभागासाठी तुम्हाला डायव्हर्ट केलं जाईल ज्याला तुम्ही क्लिक केलेलं आहे. त्यानंतर त्या विभागामध्ये परत एक ड्रॉपडाऊन बॉक्स मिळेल तुम्हाला. त्याला क्लिक केल्यानंतर त्या विभागामध्ये जेवढे जिल्हे आहेत ते त्या ड्रॉपडाऊन बॉक्समध्ये दाखवले जातील. तुम्हाला जो पाहिजे असेल तो जिल्हा तुम्ही सिलेक्ट करा. त्याच्यानंतर त्याच्या रिलेटिव्हमधले, त्याच्यानंतर त्याच्या रिस्पेक्टिव्ह जो काही तुमचा तालुका असेल तो घ्या. तालुका घेतल्यानंतर परत एक ऑप्शन ओपन होतो, ज्याच्यामध्ये गावाची नावं आहेत. त्यातील कुठलंही गाव तुमचं जे असेल ते सिलेक्ट करा. त्या गावाचं नाव सिलेक्ट केल्यानंतर लगेचच खाली तुम्हाला सातबारा कशा प्रकारे सर्च करायचा आहे त्याचे ऑप्शन दिलेले आहेत. जसं की मी तुम्हाला आधी स्टार्टिंगला बोललो होतो की जो हा सातबारा आहे जो डिजिटल स्वरूपाचा नाही आहे, पण याचे फायदे खूप आहेत. कारण हा फ्रीमध्ये तुम्हाला याला काही युजर नेम बनवायची गरज नाही, तुम्ही कोणीही त्याला ओपन करू शकता, त्याचबरोबर कोणीही बघू शकता. प्लस याच्यामध्ये अजून एक प्लस पॉईंट असा आहे, बिना पेमेंट करता, म्हणजे पेमेंट कुठलंही न करता तुम्ही कुठल्याही गावातील कुठल्याही गट नंबरचा सातबारा बघू शकता, फक्त बघू शकता. तो सातबारा तुमच्या गव्हर्नमेंटच्या कामासाठी चालणार नाही आहे, पण बघण्यासाठी खूप फायदेशीर आहे. इन केस तुम्हाला जर गट नंबर माहिती नसेल तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, गट नंबरच्या पुढे तुम्हाला भरपूर ऑप्शन आहेत, ज्याच्यामध्ये तुमचं पूर्ण नाव, पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव असे वेगवेगळ्या ऑप्शनद्वारे तुम्ही तुमचा गट नंबर शोधू शकता, जरी गट नंबर तुम्हाला माहिती नसेल. काही केसमध्ये एखाद्या माणसाच्या नावावर गट नंबर आहे का नाही माहीत नसतं आपल्याला, परंतु जरी माहीत नसलं तर त्या माणसाचं नाव जरी आपल्याला माहीत असेल आणि त्याचं गाव एवढं जर माहीत असेल तर तुम्ही ह्याच्या माध्यमातून तुम्ही सातबारा सर्च करू शकता आरामात.
जसं की तुम्ही इथं आडनाव बघितलं, जस्ट एक एक्झाम्पल सांगतो. आडनाव जर तुम्ही सिलेक्ट केलं ऑप्शन इथं आणि खाली एक बॉक्स ओपन होईल, त्या बॉक्समध्ये त्या माणसाचं आडनाव जरी टाकलं तर त्या आडनावाच्या संदर्भात जेवढे काही नावं असतील त्या गावातली ज्यांच्या नावावर सातबारा आहे, सगळ्यांची नावाची लिस्ट ओपन होईल. त्यातील तुमचं कुठलं जे नाव असेल ते तुम्ही सिलेक्ट करून त्याचा सातबारा बघू शकता. त्या माणसाच्या नावावर किती जागा आहे, जागेवर काही लोन आहे, अशा अनेक गोष्टी तुम्ही त्यातून चेक करू शकता. हा आहे याचा एक प्लस पॉईंट. त्याचबरोबर याला पेमेंट करायची गरज नसल्यामुळे तुम्ही आरामात बसून कोणाच्याही सातबारा सहजपणे चेक करू शकता. आता याचा जो ड्रॉबॅक आहे तो मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. जेव्हा तुम्ही कुठलंही एखादं गाव घेता, त्या गावाचा गट नंबर समजा तुम्ही सिलेक्ट केला, त्या गट नंबर अनुसार जर आपण सातबारा ओपन केला, आता इथे एक्झाम्पल म्हणून आपण चेक करू. या ठिकाणी समजा आता पुणेमध्ये आपण सिलेक्ट केलेलं आहे XYZ एक लोहगाव हे नाव आपण घेऊया. लोहगाव हे गाव जर घेतलं, त्यातील गट नंबर, आता भरपूर गट नंबर असणार त्या गावात, आपण त्यातील एक गट नंबर घेऊया. समजा 100 नंबर टाकला आपण, 100 नंबर, त्या गट नंबरचा सातबारा ओपन होईल. 100 नंबर टाकल्यानंतर खाली तुम्हाला त्या 100 नंबर गट नंबरमध्ये जे उपविभाग असतात, म्हणजे एकाच सातबाराचे फोड केलेले असते, अनेक जणांना सातबारा तुकडे करून विकलेले असतात त्या जमिनीचे. समजा 1 हेक्टर जर जमीन असेल तर त्याचे भरपूर ठिकाणी जर त्याचे घेणारे लोक जास्त असतील, ही शहरी भागात जास्त बघायला मिळतं. जी फोड आहे ती ग्रामीण भागात खूप कमी असते. मॅक्झिमम एका सातबाराचे 3-4 असे फोड होतात. परंतु तेच जर शहरी भागात बघायला गेलं तर एका सातबाराचे 30-40पर्यंत फोड झालेले असते किंवा त्यापेक्षा जास्तही असू शकते. तर तुम्ही इथं बघू शकता, 100 नंबर घेतला, त्याच्याकडे जे उपविभाग दिसतात, तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही सिलेक्ट करता. अंदाजे आपण एक कुठलाही सिलेक्ट करू इथे. तो सिलेक्ट केल्यानंतर खाली एक मोबाईल नंबर ऑप्शन विचारतो. पण लक्षात घ्या, इथं मोबाईल नंबर तुम्ही कुठलाही टाकू शकता, इथे काही OTP येणार नाही आहे तुम्हाला. हा पण एक प्लस पॉईंट आहे. तुम्ही आता मी जसं तुम्ही बघितलं इथं 9 प्रेस करून धरलं तर सगळे 9-9 आकडे आले, मोबाईल नंबर व्हेरीफाय होत नाही इथं. त्यामुळे कुठलाही नंबर टाका, तो टाकल्यानंतर फक्त तुम्हाला एक कॅप्चा विचारला जाईल, तो कॅप्चा तुम्हाला एंटर करावा लागेल. कॅप्चा एंटर केल्यानंतर सातबाराचा इंटरफेस अशा प्रकारे ओपन होतो. आता याच्यातील ड्रॉबॅक म्हणजे हा सातबारा एवढा ब्लर आहे की याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपरली नावं दिसत नाहीत. झूम करून तुम्हाला नाव वाचता येतील, पण जर तुम्ही याची प्रिंटआउट काढायला गेला तर प्रिंटआउटमध्ये काहीही कळणार नाही तुम्हाला. इथं फक्त डिस्प्लेवर दिसतंय म्हणून ते ओके दिसतंय तुम्हाला, पण त्याची क्वालिटी खूप खराब असते. परंतु फक्त बघण्यासाठी, डेटा बघण्यासाठी हा खूप उत्तम पर्याय आहे. याच्यामध्ये तुम्हाला कुठलेही पैसे द्यायची गरज नाही, काय नाही. सर्व्हर ओके असेल तर तुम्ही खूप असे सातबारा बघू शकता. जसं मगाशी बोललो, एखादा सातबारा तुम्हाला ट्रॅक करत असेल एखाद्या गावातला, तो सापडत नसेल, नावाने शोधायचा आहे, तर हा पर्याय उत्तम आहे. याच्यामध्ये पेमेंट करायची गरज नाही. अशा प्रकारे तुम्ही कुठलाही सातबारा ओपन करू शकता, त्याच्याबद्दलची माहिती बघू शकता. याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल, सातबाराच्या मध्ये क्रॉसमध्ये not for legal purpose असे एक वॉटरमार्क दिसेल तुम्हाला. याचाच अर्थ आधी बोलल्याप्रमाणे हा सातबारा गव्हर्नमेंटच्या कुठल्याही कामासाठी चालणार नाही आहे. हा याची प्रिंटआउट घेऊन तुम्ही कुठेही गेला तरी तो कुठेही ॲक्सेप्ट केला जाणार नाही आहे. हा फक्त तुम्हाला प्रिव्ह्यू बघण्यासाठी, फक्त सातबारा कसा आहे, त्याच्यामध्ये डेटा काय आहे, कुणाचे नाव आहेत हे बघण्यासाठी. आता त्याचे जर छोटासा पॉईंट बघितला या सातबाऱ्यामध्ये खाली एक नावाचा ग्रुप आहे आणि वर एक नावाचा ग्रुप आहे, ज्याच्यामध्ये वरील नावाच्या ग्रुपला लाईन मारून खोडण्यात आले आहे online. याचा अर्थ एकतर ते ग्रुपने पूर्ण जागा विकलेली आहे किंवा त्या ग्रुपने ज्यांना लाईन केले आहेत ते मयत झालेले आहेत. दोन्ही अर्थ असतात, ते आपण सांगू शकत नाही ते काय आहे ते. ते जेव्हा त्यांनी फेरफार तुम्ही ओपन कराल त्या फेरफारमध्ये कळेल तुम्हाला. त्याच्याबद्दल आपण नंतर बोलू फेरफारबद्दल. आता फक्त सातबाराचा फोकस करतोय. आता हा झाला रेग्युलर सातबारा बघण्याची पद्धत, ज्याच्यामध्ये तुम्ही फक्त बघू शकता. आता आपण वळूयात डिजिटल सातबाराकडे, जो की शासनाच्या कुठल्याही कामात ग्राह्य धरला जातो. जसं मगाशी बोललो, तलाठ्याच्या सही शिक्क्याची या सातबाऱ्याला काही गरज नसते. फक्त यासाठी प्रॉब्लेम असा आहे की तुम्हाला प्रत्येक सातबाराला पेमेंट करावं लागणार आहे. किती करायचं तेही सांगतो. आणि त्याचबरोबर पेमेंट करायच्या आधी तुम्हाला सातबारा हा कसा बघायचा यासाठी प्रोसेस आधी जाणून घ्या. गुगलला सेम जसं आपण मगाशी सातबारा सर्च केला, सेम याच्यामध्ये सातबारा सर्च करताना डिजिटल सातबारा असं सर्च करा, ज्याच्यामध्ये पहिलीच लिंक येईल तुम्हाला डिजिटल सातबाराची. त्या लिंकला तुम्ही ओपन करा. ती लिंक ओपन केल्यानंतर याचा इंटरफेस अशा प्रकारे दिसेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्टली युजर नेम विचारलं जाईल किंवा युजर नेम आणि त्याच्याबरोबर शेजारी तुम्हाला OTP based log in असा एक ऑप्शन आहे. दोन्ही ऑप्शन आहेत. तुम्हाला जर जास्त यूज नसेल करायचा तर तुम्ही OTP base use करू शकता. पण जे माही सेवा केंद्र किंवा CSC centre किंवा इतर कुठलं online सर्व्हिस सेंटर वापरतात, ज्यांची कामं कंटिन्यू असतात सातबाराची, त्यांनी स्वतःचा युजर नेम बनवलेला उत्तम राहील. OTP base करण्यासाठी पण सोपी पद्धत आहे, तेही जाणून घेऊया. जर OTP बेसला तुम्ही क्लिक केलं, खाली फक्त मोबाईल नंबर विचारला जाईल तुम्हाला, दुसरा काही डेटा नसतो. त्या मोबाईल नंबरला OTP आला की तुमचं रजिस्ट्रेशन डायरेक्ट होतं. म्हणजेच याच्यामध्ये रजिस्ट्रेशन तुमचं होत नाही आहे, फक्त त्या OTP बेसनं त्या मोबाईल नंबरवर तुम्ही लॉग इन होता. तो लॉग इन झाल्यानंतर वरती क्लिअरली मेन्शन होतं OTP based log in, म्हणजे ते तात्पुरत्या स्वरूपाचं असतं. परंतु हे करण्यापेक्षा तुम्ही युजरनेम बनवलेलं कधीही उत्तम राहील. आता जो तुम्ही जर फर्स्ट टाईम लॉग इन करत असाल तर इथं युजरनेम बनवणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, युजरनेम तुमच्याकडे नसेल, खाली एक ऑप्शन आहे नवीन युजर बनवण्यासाठी, तुम्ही त्याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशनचा एक फॉर्म ओपन होईल, ज्याच्यामध्ये माहिती भरायची आहे. आता इथं तुम्हाला पूर्णपणे 100% माहिती सगळी नाही भरली तरी चालेल, म्हणजे इथं नाव वगैरे काही देणं घेणं नसतं, तुम्ही कुठलंही नाव टाकू शकता.
तुमच्या एक सेफ्टीसाठी तुम्ही तुमचं नाव टाका, काही इश्यू नाही. पण नाव चुकलं तरी इथं काही फरक पडणार नाही आहे. त्या नावामुळे काय तुमचं व्हेरिफिकेशन कुठं अडणार नाही आहे. फक्त इथं मोबाईल नंबर आणि मेल ID या दोन गोष्टी फक्त बरोबर टाका. बाकी तुम्ही काही डेटा घ्या, तुमचं नाव, जिल्हा, तालुका कुठलाही सिलेक्ट करा, त्याला काही देणे घेणं नाही, त्याचं कुठलंही व्हेरिफिकेशन होत नाही. फक्त मोबाईल नंबर आणि मेल ID व्यवस्थित टाका. आणि खाली सगळी माहिती भरून झाल्यानंतर लास्टला एक user name, log in ID हा तुम्हाला तयार करावा लागणार आहे, जो की तुम्ही तुमचा मोबाईल नंबर ठेवू शकता किंवा तुमचा मेल ID किंवा तुमच्या आवडीचं कुठलंही नाव, यातलं कुठलाही user name log in ID म्हणून तुम्ही सेट करू शकता. त्याच्यापुढे एक बॉक्स मिळेल बघायला, त्याच्यामध्ये तुम्हाला तो युजर नेम अवेलेबल आहे का नाही हे विचारण्यात येईल. त्याला क्लिक केल्यानंतर पुढे तो युजर नेम जर अवेलेबल असेल, जर तो ओके असेल तर खाली पासवर्ड तुम्ही सेट करा.
युजर नेम तुम्ही वापरू शकता.
पासवर्ड सेट करा, त्याचा कॅप्चा टाका आणि रजिस्ट्रेशनला क्लिक करा. रजिस्ट्रेशन झालं, त्यानंतर तुम्हाला thank you अशी एक विंडो येईल. रजिस्ट्रेशन तुमचं कंप्लीट झालं. होम पेजला आल्यानंतर तुम्ही जे लॉग इन ID आत्ता बनवला आहे, जो अवेलेबल होता, त्या लॉग इन ID आणि तुम्ही जो सेट केलेला पासवर्ड याने तुम्हाला परत ती साईट लॉग इन करायची आहे. कॅप्चा टाकून तुम्ही लॉग इन या बटनावर क्लिक केलं तर तुमचे मेन विंडो ओपन होईल. ती ओपन झाल्यानंतर सर्वात आधी तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर तुमच्या वॉलेटला बॅलन्स असणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, या साईटवर प्रत्येक सातबारासाठी तुम्हाला पेमेंट करावं लागतं आणि ते पेमेंट आहे 15 रुपयाचं. म्हणजे कुठलाही सातबारा तुम्ही download करायला गेला तर तुमच्या वॉलेटमधून 15 रुपये जाणार आहेत. तर ते तुम्ही वॉलेट रिचार्ज करण्यासाठी रिचार्ज अकाउंट हा एक ऑप्शन आहे लास्टचा, त्याच्यावर क्लिक करावं लागेल. ते क्लिक केल्यानंतर त्याच्या माध्यमातून तुम्ही 15 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत हे तुमचं वॉलेटचं अमाऊंट ॲड करू शकता. तुमच्या बँकेतून फोनपे किंवा इंटरनेट बँकिंगनं करू शकता. 15 कमीत कमी अमाऊंट आहे, कारण एक सातबाराला 15 रुपये लागतात. त्यामुळे 15 रुपये तर तुम्हाला कमीत कमी टाकावं लागतात. जास्तीत जास्त 1000, जास्त पण नाही टाकू शकत तुम्ही. एका वेळेस 1000पर्यंत मॅक्झिमम टाकू शकता. तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जेवढा बॅलन्स टाकायचा आहे, जेवढे सातबारा तुम्हाला पाहिजे असतील त्यानुसार तुम्ही बॅलन्स अपडेट करून घ्या. तिथे ते तुमच्या वॉलेटला येतील अमाऊंट. ते आल्यानंतर तुम्हाला आता काढायचं आहे सातबारा. तर वॉलेट अपडेट झाल्यानंतर तुम्हाला सातबाराची मेन विंडो अशी होईल. वरती जे ऑप्शन दिसतात डिजिटल सातबारा, डिजिटल 8, फेरफार, प्रॉपर्टी कार्ड असे वेगळे वेगळे ऑप्शन आहेत. बाकी ऑप्शन आता आपण बघणार नाहीत, फक्त सातबारा यावर आपण फोकस करतोय. तर सातबारा या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला साईडला जसं आपण ते आधीच्या सातबारामध्ये ऑप्शन ओपन झाला होता जिल्हा, तालुका, गाव, सेम तसं इथंही ओपन होणार आहे. पहिल्यांदा तुम्ही जिल्हा सिलेक्ट करा तुमचा महाराष्ट्रातला. समजा आपण तोच सातबारा इकडे ओपन करायचा आपल्याला, त्यामुळे आपण पुणे घेतलं. त्यानंतर तालुका घेतला हवेली, जो तिकडेही घेतला होता, आणि गाव घेतलं लोहगाव, जसं तिकडे आपण सिलेक्ट केलं होतं आधी पण. आणि त्याचप्रमाणे गट नंबर आहे 100, 100 नंबर गट नंबर तुम्ही एंटर केला आणि 100 नंबर गट नंबर एंटर केल्यानंतर जसं तिकडं पण 100 नंबरला गट नंबरचा पोट गट होत आहे, म्हणजे उपविभाग त्या गट नंबरचे, ते पण इथं पण विचारलं जाईल. सेम तिथला आपण 100/1 हा गट नंबर इथं पण घेतलेला आहे. ते घेतल्यानंतर तुम्हाला लगेच वरती पॉपअप विंडो येईल, ज्याच्यामध्ये मेन्शन असेल सातबारा download करण्यासाठी तुम्हाला 15 रुपये चार्ज लागेल. त्याचबरोबर तो सातबारा कुठल्या दिवशी online एंट्री झालेला आहे त्याची पण एक डेट दिली असेल, जी आत्ताची डेट असू शकते किंवा मागची पण असू शकते. याचाच अर्थ तो सातबारा त्या त्या डेटला अपडेट झाला आहे, त्याच्यामध्ये काही असू शकतं. तुमचं सातबारा खरेदी विक्री झाले असेल, कुणी लोन चढवलं किंवा का अन्य काही चेंजेस, त्या चेंजेसनुसार तो सातबारा तेव्हा अपडेट झालेला असतो. तर हा सातबारा जेव्हा download होईल, download बटनावर क्लिक करा. 3-4 सेकंद वाट बघितल्यानंतर तो सातबारा लगेच download होईल PDFमध्ये. त्या गट नंबर आणि गावानुसार त्याची फाईल तयार होईल. तो तुम्ही ओपन करून बघा. तो सातबारा काहीसा अशा प्रकारे दिसेल. याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण डेटा क्लिअरली मेन्शन असेल, ज्याला कितीही झूम केलं तुम्ही तर तो फाटणार नाही डेटा, म्हणजे हाय क्वालिटीमध्ये तो सातबारा असतो. ज्याच्यामध्ये तो त्या सातबाऱ्यामध्ये आपण जो प्रिव्ह्यू बघितला सेम तोच डेटा असतो सगळा, फक्त चांगल्या क्वालिटीमध्ये. आणि याला खाली एक QR code असतो. QR कोडच्या पुढे क्लिअरली मेन्शन असतं हा सातबारा कुठल्या दिवशी download केला आहे. तुम्ही आज download केला तर आजची डेट पडणार, टाईम पडणार त्याच्यावर. परंतु जसं आधी बोललो, सातबारावर एक डेट पडेल जो की त्या सातबाऱ्याचा अपडेट डेट असते, तो सातबारा ज्या तारखेला अपडेट झालेला असतो. आणि लक्षात घ्या, हा सातबारा online DIGITAL स्वरूपात काढल्यामुळे, याला पेमेंट केल्यामुळे, हा QR code तयार झाल्यामुळे हा कुठल्याही सरकारी दप्तरामध्ये, सरकारी कुठल्याही कार्यालयात तो ग्राह्य धरला जातो. याला तुम्हाला कोणीही अडवणार नाही आहे. किंवा तरीही काही लोक हा सातबारा घेऊन तलाट्याकडून परत सही शिक्का घेतात. ॲक्च्युली घ्यायची गरज नाही आहे, लोकांना तेच सजेशन आहे, याच्यावर सही शिक्का कुठलाही घ्यायची गरज नाही आहे. हा सातबारा तुम्हाला कुठल्याही मोठ्या कार्यालयात कुठेही चालून जातो आणि हा कुणीही ट्रॅक करू शकतो, त्यामुळे याच्यामध्ये फ्रॉड काहीच होत नसतो. हा online सातबारा गट नंबर टाकून कुणीही सहज चेक करू शकतो. तर लक्षात घ्या, दोन्ही सातबारामधले हे फरक होते. ज्याच्यामध्ये जर नॉर्मल सातबारा काढला तर त्याच्यामध्ये तुम्हाला डेटा प्रॉपर मिळत नाही, परंतु तुम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये किती चेक करू शकता. DIGITAL स्वरूपाचा सातबारा याला पेमेंट करावं लागतं, परंतु तो कुठल्याही गव्हर्नमेंटच्या कार्यालयात सहजपणे चालतो. तुम्हाला जास्त हेलपाटे करायची गरज नाही आहे. त्यामुळे हे दोन्ही वेबसाईट तुम्ही वापरू शकता. ते कसे वापरायचे तर जुनी जी वेबसाईट आहे ज्याच्यावर डेटा फक्त बघू शकतो, त्याच्यावर आधी बघून घ्या गट नंबरमध्ये सगळ्यांची नावं आहेत का. जेव्हा कन्फर्म होईल तेव्हा त्या गट नंबरचा DIGITAL स्वरूपातील सातबारा तुम्ही download करा, म्हणजे तुमचा जास्त सातबाराचा पैसा पण खर्च होणार नाही. तर आशा करतो तुम्हाला दोन्ही सातबारामधले फरक कळले असतील, फायदे तोटे पण कळले असतील. तर आजच्या आज तुम्ही तुमचा युजर नेम बनवून घ्या, त्याप्रमाणे तुमच्या सोयीनुसार कुठलाही सातबारा तुम्ही बघू शकता. तुम्हाला पूर्ण डेटा आता कळलेला आहे.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला याच्याबद्दल काही डाऊट असेल तेही कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजून फर्स्ट टाईम आला असाल, आत्ताच तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ सर्वात आधी पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.